नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ IndiatV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. जातीवादी विचाराकडे कधीही सातारा लोकसभेची जागा गेलेली नाही आणि ती जाऊही देणार नाही असा निर्धार आम्ही केला असल्याचे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. अखिल भारतीय राष्ट्रीय कॉंग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांची karad येथे बैठक आयोजित केली होती. या बैठकीला आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस उदयसिंह पाटील, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक धनाजी काटकर, karad दक्षिण तालुका अध्यक्ष मनोहर शिंदे, भानुदास माळी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण karad मतदारसंघाच्या B L A block level एजन्सीची बैठक घेतली होती. त्याचं प्रशिक्षण, काही ठिकाणी नाव बदलायचे असेल तर ते बदलायचा कार्यक्रम, अशा प्रकारे बी एल एचं महत्त्व काय, बी एल ओ आणि बी एल एचा फरक काय आहे, या दृष्टीने ही बैठक होती.
अ, बाबा, सांगलीच्या जागेवरून वाद अ, सुरू आहे. अ, सांगलीची जागा काँग्रेसला जाणं का शिवसेनेला, नेमकं काय सांगा?
सांगलीच्या जागाबद्दल दोन्ही पक्षांनी आग्रहपूर्ण मागणी केलेली आहे. काँग्रेस पक्षाची आग्रही मागणी आहे, तिथं आमची परिस्थिती फार चांगली आहे. आणि शिवसेनेने देखील तिथे मागणी केलेली आहे. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर दिल्लीला या हेच प्रसंग जो आलेला आहे निर्णय, त्यातून काहीतरी मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे. आजपर्यंत, आज उद्यापर्यंत निर्णय होईल असं वाटतं.
अ, सातारा
बाबा, महाविकास आघाडीतून अ, वंचित बाहेर गेल्याचं संजय राऊत म्हणतात.
काय
वंचित महाविकास आघाडीतून बाहेर पडलं असं संजय राऊत म्हणतायत.
वंचित
वंचितने काही ठराविक ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे, परंतु ती वेगळी संघटना आहे, त्यांनी काय निर्णय घ्यायचा ते ठरवतील. आम्ही खूप प्रयत्न केला, दोन महिने त्यांच्याशी चर्चा चालू होती आणि त्यांनी मताचं विभाजन होऊ देऊ नये, मोदींच्या विरोधातल्या मताचं विभाजन होऊ देऊ नये अशी आमची प्रामाणिक इच्छा होती, पण ते होताना दिसत नाही.
मनसे अ, भाजपचे मनसे बरोबर बोलणे चालले आहेत. नवा व्हिडिओ भाजपला मिळतो.
त्यात काही तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्यानी कुणाबरोबर जायचं हा आमची काही त्याबद्दल प्रतिक्रिया काय नाही,
अ, महाविकास आघाडीतून साताऱ्यातून आपल्याला उमेदवारी द्यावी अशी पाटणच्या आपल्या कार्यकर्त्यांनी मागणी केली.
असं काय नाही आहे. हा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. सातारची जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, त्यांची उमेदवार चांगला सक्षम उमेदवार शोधायचा प्रयत्न चाललेला आहे, निर्णय होईल त्यांचा, तो काय निर्णय होईल.
अ, जर
तर आम्ही या ठिकाणी भाजपला तिथं घुसू देणार नाही हा आमचा निर्धार आहे.
अ, तसं झालं तर
आणि ही जागा आतापर्यंत कधीही जातीवादी विचाराकडे गेली नव्हती, ती आम्हाला परंपरा कायम ठेवायची.
तुमची तयारी आहे लोकसभेची?
जर त्यांच्या गोष्टीचा प्रश्न आला, मी ताकदीने हा सातारा लोकसभा मतदारसंघ लढवणार आहे महाविकास आघाडीच्या वतीने.
आपण स्वतः लोकसभा निवडणूक लढविण्यासंदर्भात पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट भूमिका मांडली नसली तरी बीसीओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी व डॉक्टर सुरेश जाधव यांनी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी सातारा लोकसभा निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी केली आहे.
महाराष्ट्र आणि देशपातळीवर सुद्धा महाविकास आघाडी, इंडियन अलायन्सची या ठिकाणी एकत्र आघाडी आहे. ही सातारची जागा या ठिकाणी राष्ट्रवादीची आहे, परंतु आत्ताची परिस्थिती पाहता आणि काँग्रेस पक्षाकडं जो उमेदवार पृथ्वीराज बाबांच्या रूपातून आहे त्यांची प्रतिमा पाहता यावेळेला सर्व काँग्रेसच्या लोकांची इच्छा आहे की पृथ्वीराज बाबांनी ही निवडणूक लढवावी, म्हणून सर्व ठिकाणाहून त्यांना तसा प्रकारचा पाठिंबा आहे. जनतेतूनही आम्ही ज्या वेळेला मागोमाग घेतला त्यावेळेला बाबांच्या नावाला लोकांचा फार सहकार्याची भावना किंवा त्यांनीच निवडणूक लढवावी, देशाचे प्रश्न असतील किंवा त्यांची स्वच्छ प्रतिमा असेल या माध्यमातून त्यांच्या नावाला फार रिस्पॉन्स आहे. तरी काँग्रेसच्या वतीनं आमची इच्छा आहे की पृथ्वीराज बाबांनी यावेळेला ती निवडणूक लढवावी, परंतु जर महाविकास आघाडी वरून निर्णय होणार आहे, महाविकास आघाडी जो उमेदवार देतील त्याचा काँग्रेसजण शंभर टक्के चांगल्या प्रकारे काम करतील असे मला या ठिकाणी.
म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसनं उमेदवार द्यावा, जरूर सीट द्यावी, पण पृथ्वीराज बाबांचा काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं तर विचार झाला. आम्ही हायकमांडलाही कळवलेला आहे, प्रांताध्यक्षांनाही कळवलेलं आहे, पार्लमेंटरी बोर्डामध्ये सुद्धा मी बोललेलो आहे की सातारची जागा ही पृथ्वीराज चव्हाणांनाच द्यावी आणि पृथ्वीराज चव्हाणांना जर ती जागा दिली तर या देशातला कुठलाही माणूस इथं उभा राहिला तर तो पराभव होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. एवढी स्वच्छ प्रतिमा, चांगला माणूस, अभ्यासू माणूस या लोकसभेमध्ये जाणं गरजेचं आहे आणि त्यामुळे त्यांचीच या ठिकाणी उमेदवारी फायनल व्हायला पाहिजे असं आमचं काँग्रेसजनांचं, सगळ्यांचं, बहुजनांचं, दलितांचं, सगळ्यांचंच मत आहे.
लोकसभा निवडणूक रणधुमाळी सुरू झाली असून सातारा लोकसभेचा महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण असेल याविषयी मतदारसंघात आता उत्सुकता ताणली गेली आहे. Y Z India T V, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.